थंडीच्या दिवसात गाजरांचा सीझन असतो आणि अशा वेळी आपण gajaracha halwa केला नाही असं होतच नाही. पण आज आपण एक सोपी पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे गाजर हलवा बनवण्यासाठी वेळ तर कमी लागेलच, पण मावा, खवा, मिल्कपावडर काहीही न वापरता अगदी पारंपरिक पद्धतीने हा हलवा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण इथे 1 किलो इतकी गाजरं घेतलेली आहेत. मी ही गाजरं मस्त अशी स्वच्छ धुतली, पुसली, त्याची सालं काढली आणि मग ही अशी किसून घेतलेली आहेत. आता गाजर कोणतं घ्यायचं तर साधारण बघा हे असं फार पातळ नाही किंवा फार जाड नाही असं हे गाजर घ्यायचं. बघा कटकन असं मोडलं पाहिजे आणि ह्याचा जो आतला जो भाग आहे हा पांढरट भाग अगदी कमीत कमी असला पाहिजे अशी गाजरं निवडावी. आतला भाग जर पांढरट असेल तर गाजराच्या हलव्याला रंग छान येत नाही आणि अगदीच तुम्हाला वाटत असेल तर यामध्ये तुम्ही छान रंग यावा याकरता अर्ध बीटसुद्धा किसून घालू शकता किंवा लालबुंद गाजरं असेल तर बीट नाही घातलं तरीही चालेल. आता आपण पुढची तयारी करूया. त्याकरता इथे मी साधारण 2 चमचे साजूक तूप कढईमध्ये घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की मग त्यामध्ये काजू आणि बदामाचे काप मी असे तळून घेणार आहे. हे असे चांगले परतून घेतले की ते खमंगसुद्धा लागतात आणि छान त्यांना एक क्रंच येतो. त्यामुळे हे असे थोडेसे परतून घातले की खायला दाताखाली अगदी मस्त लागतात. आता शिल्लक राहिलेल्या या तुपामध्ये ही सगळी गाजराचा किस आपण परतून घेणार आहोत. तुपावर जेव्हा गाजराचा किस परतून घेतो तेव्हा हलवा खायला अगदी मस्त खमंग असा लागतो. सुरुवातीला बघा हे असं खूप कढईभर गाजराचा किस दिसत आहे, पण जसजसं हे गाजर शिजलं जाईल तसतसं ते आळलं जातं आणि अगदी कमी हलवा तयार होतो. हळूहळू मी साधारण एक 2 ते 3 मिनटं हे असं लहान आचेवरती गाजर चांगले परतून घेतलेले आहेत. बघा सुरुवातीला किती होते आणि अगदी आता कमी झालेले आहेत. यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती आपल्याला एक 7 ते 8 मिनटं शिजू द्यायचे आहेत. गाजर किसलेले आहेत त्यामुळे ते पटकन शिजले जातात, पण अधेमध्ये हे झाकण उघडून आपण परतून घ्यायचं आहे, नाहीतर तळाशी gajaracha halwa करपला जाईल आणि करपट वास गाजराच्या हलव्याला येईल. आता झाकण काढून बघा, मस्त असं हे गाजर आपण शिजले का हे पाहूयात. गाजरं किसलेली आहेत आणि अगदी कवळी घेतली असल्यामुळे ती पटकन शिजतात. हे एकदा चांगलं मी पुन्हा परतून घेते. नेहमी हलवताना तळापासनं हलवून घ्यायचं, म्हणजे तळाची जी गाजरं आहेत ती करपली जात नाहीत. आता इथे आपण काय घातलंय तर हे मी एक वाटी भरून म्हणजे साधारण 2 लिटर दुधाची साय घातलेली आहे. साय घातल्यामुळे याचा मावा तयार होतो आणि हलव्याला छान चव येते. नेहमी आपण काय करतो तर नेहमी भरपूर दूध घालतो आणि हा हलवा शिजवत राहतो, पण या पद्धतीने केल्यामुळे शिजण्यासाठी वेळही कमी लागतो, त्याचबरोबर हे गाजर जास्तीचं शिजून त्याच्यातली जीवनसत्व नष्ट होत नाहीत. कुठलाही पदार्थ अति शिजवला तर मात्र त्याची जीवनसत्व नष्ट होतात.
म्हणून जर साय घातली तर त्याला जास्तीचं पाणी सुटत नाही किंवा दूध घातल्यामुळे काय होतं, दूध तेवढं सगळं आटेपर्यंत आपल्याला हे गाजर शिजवावं लागतं. आता मी साय घातल्यानंतर परतून घेतलं आणि पुन्हा अर्धवट झाकण ठेवून साधारण एक 2-3 मिनटं हे शिजवून घेतलेलं आहे. बघा अगदी कोरडं आहे, कुठेही यामध्ये जास्तीचं पाणी किंवा ओलसरपणा शिल्लक नाही आहे. आता यामध्ये साधारण 150 ते 200 ग्रॅम साखर घालायची आहे. 1 किलो गाजरासाठी 150 ते 200 ग्रॅम साखर अगदी पुरेशी होते. कवळी गाजरं आहेत त्यामुळे ती छान अशी गोड होती, म्हणून साखर थोडी मी कमी घातलेली आहे. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. बघा साखर घातल्यानंतर थोडंसं हे मिश्रण असं पातळसर होतं, कारण साखर विरघळली जाते. आता झाकण अजिबात ठेवायचं नाही आहे. हे साखरेचं जे पाणी सुटलेलं आहे ते चांगलं आता परतून परतून आपण असं कोरडं करून घेणार आहोत. साधारण 3-4 मिनिटांमध्येच सगळं साखरेतलं जे पाणी होतं ते आटलं गेलेलं आहे आणि हे मिश्रण आता बघा आपलं अगदी मस्त कोरडं झालेलं आहे. आपण जी साय घालतो त्याचासुद्धा यामध्ये मावा तयार होतो, पण दूध घातल्यामुळे सुद्धा मावा होतोच. पण काय होतं तर गाजर आपल्याला बराच वेळ शिजवत राहायला लागतं आणि गाजर जास्तीचं शिजलं गेल्यामुळे त्यामधली जीवनसत्व नष्ट होतात, म्हणून साय घालून नक्की करून पहा. आता सगळ्यात शेवटी काय करायचं तर वेलची पावडर आणि जे आपण तळून ठेवलेले काजू आणि बदामाचे काप आहेत ते यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आपला हलवा बनवून तयार झालेला आहे. हा हलवा मस्त थंड करून झाला की मग फ्रीजमधून असा सर्व करून घ्यायचा आहे. मी सर्व करताना यावर साल काढलेली बदाम आणि पिस्त्याने गार्निश करून घेतलेला आहे. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना व नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा व बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.